नाही, माननीय उपमुख्यमंत्र्यांना
माननीय सभापती महोदया, SRA स्कीमचा आपण जर विचार केला तरी मार्केट ड्रिव्हन स्कीम आहे. याचं कारण काय आहे की याच्यामध्ये मोफत घर द्यायचं आहे आणि त्या घराची सगळी कॉस्ट जी आहे ती सेलेबल कंपोनंटमधनं वसूल करायची आहे. आता ही काही सगळीकडे फिजिबल होत नाही, म्हणजे अगदी नागपूरसारख्या ठिकाणी देखील फिजिबल होत नाही. ही फिजिबल मुंबईच्या, पुण्यात पण ती होत नाही आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला वेगवेगळे जास्त आहे त्या ठिकाणी आपल्याला अशा प्रकारची योजना फिजिबल करता येते.
मग पाहिलं नाही,
अन्य कुठे जर फिजिबिलिटी रिपोर्ट त्यांनी दिला की नाही योजना फिजिबल आहे असं एखाद्या नगरपालिकेने सांगितलं आणि तसा रिपोर्ट दिला तर त्यांनाही विशेष बाब म्हणून आम्ही अलाव करू शकतो.
तर करा. आक्षेप
ठिकाणी दोन प्रश्न आहेत माझे.
घ्यायला म्हणजे आपला
एक म्हणजे माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी थकलेली भाडी देण्यासंदर्भामध्ये त्या ठिकाणी भूमिका घेतली आणि बऱ्याच ठिकाणी मुंबईत जे सर्वसामान्य रहिवासींची भाडी होती काही अंशी त्या ठिकाणी त्यांना मिळत आहेत, परंतु अजून बहुतांशी त्या ठिकाणी बिल्डर भाडी देत नाहीत, त्यामुळे हजारोच्या संख्येनं आजही त्या ठिकाणी लोक अस्ताव्यस्त आहेत.
त्यांनी चुकीचंच केलं. वाजता किती वेळ घालवणार? 1 वाजता वाजायचं करून घ्या. मला तुम्ही सुपरवाईज करा आणि तुम्ही करून घ्या. तुम्ही त्यांना सांगा
काहींना भाडं नाही म्हणून घरातून बाहेर त्या ठिकाणी घरमालक काढतायत. तर या संदर्भामध्ये आपण जे मागे आदेशित केले त्याची अंमलबजावणी कठोर आणि कडक व्हावी अशा प्रकारचा त्या संदर्भात आढावा घ्यावा ही एक विनंती आहे. आणि दुसरी सभापती महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आहेत म्हणून माझी त्यांना विनंती आहे की जे भाई बोलले ते खरं आहे की उपनगरात फिजिबिलिटी बाहेर शहराच्या नाही, आम्ही मान्य आहे साहेब, परंतु आता ज्या गतीनं SRAचं जे काही बांधकाम होते, सदनिका निर्माण होत आहेत, ते येणारे 100 वर्ष पण ही स्कीम लोक घरात राहायला जाणार नाहीत. आणि असंच ना घरका ना घाटका, तर SRAचे नवीन CEO आले त्यांनी गती न करण्यासंदर्भात रिव्ह्यू घेत आहेत, पण आपल्या स्तरावर साहेब एक टाइम बाउंडसाठी काही एक ड्रास्टिक प्लॅन केलात तर एक काही ठराविक वर्षामध्ये तरी बहुतांशी लोक त्या ठिकाणी घरात राहायला जातील. या संदर्भात एखादा ॲक्शन प्लॅन केलात तर रहिवाशांना मोठा दिलासा मिळेल.
सभापती महोदय, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आपण असा प्रयत्न केला आहे की केवळ खाजगी विकासकच नाही तर आपल्याकडे ज्या चांगल्या एजन्सीज आहेत, MMRDA आहे, सिडको आहे, म्हाडा आहे, मुंबई महानगरपालिका आहे, यांनी देखील त्यातल्या काही स्कीम हातामध्ये घ्याव्यात.
आणि आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या टप्प्यावर स्कीम आहेत. काही ठिकाणी पूर्ण रिकामी झाली आहे पण विकासक अडचणीत आहे, त्याच्यामुळे तो कामच करत नाही, लोकांना भाडेही मिळत नाही. अशा ज्या या टप्प्याच्या स्कीम्स आहेत, या 2-2 3-3 4-4 स्कीम्स या जर या प्रमुख MMRDA सारख्या किंवा सिडको सारख्या संस्थांनी घेतल्या तर त्यातनं आपल्याला वेगानं त्या पूर्ण करण्यात येतील, असा एक साधारण धोरणात्मक निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठकीत झालेला आहे. त्या संदर्भातली पुढची कारवाई लवकरात लवकर करण्यात येईल.
नाही नाही नाही, पण काय माहिती आहे का, पहिला प्रश्न जो असतो ना तो आपला एकदम बारशी लाईट आता सुद्धा बंद झाली तेवढा स्लोली चालतो, प्रत्येक जण बोलतो आणि शेवटच्या प्रश्नांना वेळ सुद्धा मिळत नाही. आता प्रत्येक प्रश्नाच्या वेळेची मर्यादा पाळा. कपिल पाटील काय आहे आता शेवटचा दिवस आज कुठला आलाय तुमचा? बरं बोला.
सभापती महोदय धन्यवाद. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की SRA scheme असलं तर
नाही तिकडे बघू नका, माझ्याकडे बोला.
माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आठवले बोलतायत तोपर्यंत मग प्रश्न त्यांना आहे. माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ही मार्केट ड्रिव्हन स्कीम आहे, त्यामुळे मुंबईत नुसती फिजिबल नाही, पांढरं उखळ होतं बिल्डरांचं. शासनाने अलीकडेच मुंबईतल्या ज्या शाळांसाठी जो वाढीव FSI द्यायचा होता, कारण घरांएवढी जागा देण्याच्या ऐवजी DC रूलनुसार वर्गांना जी अपेक्षित जागा आहे ती 408 द्यायला पाहिजे, त्या संबंधाची अधिसूचना जारी केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. परंतु ज्या आवश्यक अम्युनिटीज असतात त्या त्यात धरल्या जात नाहीत, त्या स्वतंत्रपणे दिल्या गेल्या पाहिजेत. मग ते DC रूलप्रमाणे असतील किंवा RTE प्रमाणे असेल, या दोन्ही बाबत आवश्यक सूचना SRA आणि महापालिकेला आपण द्याल काय, एवढाच माझा प्रश्न आहे.
हे पडताळून पाहिलं जाईल. आपण जे सांगताय ते व्यवहारिक वाटतंय, पण तरी देखील एकूण FSIच्या मर्यादा, हाईटच्या मर्यादा या सगळ्या गोष्टीची पडताळणी त्यात करावी लागेल. त्यात बसत असेल तर नक्की अशा प्रकारच्या सूचना दिल्या जातील.
ठीक आहे. तर दुसरा प्रश्न सुरू करण्याच्या अगोदर आपल्या सभागृहाच्या कामकाजामध्ये काल काही मुद्दे आले होते, तर त्या संदर्भामध्ये प्रसाद लाड यांना काही सबमिशन करायचं आहे, तेवढंच करायचं, त्याच्यावर चर्चा होणार नाही. मग आपण पुढचा प्रश्न घेऊ.
सभापती महोदय, काल माननीय उपमुख्यमंत्री साहेबांनी सभागृहात निवेदन केलं की माननीय विरोधी पक्षनेत्यांनी आपल्याकडे एक पत्र दिलंय, ज्यामध्ये त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि झालेल्या प्रकाराबद्दल त्यांनी खेद देखील व्यक्त केला आहे. आणि आपल्याशी चर्चा केल्यानंतर, संसदीय कार्यमंत्र्यांशी चर्चा केल्यानंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी देखील मला सांगितलं की आपल्याला या सरकारचं कामकाज चालवायचं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, अर्थसंकल्पाच्या अनेक चर्चा आहेत, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत. त्यामुळे माझं एकच म्हणणं आहे की यामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांनी देखील त्यामध्ये दिलगिरी व्यक्त केली सभागृहाच्या बाहेर, परंतु याच्यामध्ये कुठलाही अजून ताणण्याचं माझी इच्छा नाही. सरकारचं हित, राज्याचं हित सर्वतोपरी हे डोळ्यासमोर ठेवून सरकार जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. धन्यवाद.
पुढचा प्रश्न घेऊया श्रीकांत भारतीय, प्रश्न क्रमांक 223,352.
प्रश्न क्रमांक 23,352.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदया, राज्यातील महावितरण, महापरिषद, महानिर्मिती या कंपन्यांमध्ये अंदाजे 42,000 कंत्राटी वीज कामगार मागील 20 वर्षापासून कार्यरत आहेत आणि त्या संबंधामध्ये भारतीय मजदूर संघाची एक मीटिंग माननीय मंत्री महोदयांसोबत झाली. त्या संबंधातल्या उत्तरामध्ये काही प्रमाणामध्ये स्पष्टता आलेली आहे. पण सभापती महोदया, वीज कंपन्यांमधील कंत्राटदाराकडून होणारी जी आर्थिक पिळवणूक आहे याची फार मोठी रिॲक्शन कंत्राटी कामगारांमध्ये आहे. मला फक्त दोन स्पेसिफिक प्रश्न विचारायचे आहेत की शासनाकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वेतनाची रक्कम आणि प्रत्यक्षात कंत्राटदाराकडनं कर्मचाऱ्यांना देण्यात येणारं वेतन यामध्ये फार मोठी तफावत असल्याची चर्चा आहे, ती दूर करण्याची आपल्याला काही उपाययोजना करता येऊ शकते का? आणि तीनही शासकीय वीज कंपन्यांमध्ये कंत्राटदार विरहित रोजगार पद्धती अवलंबल्यास शासनाला त्याचा फायदा आणि लाभ होऊ शकतो का? आणि या संबंधात काही रिव्ह्यू आपण घेऊ शकतो का?
उमेश शिंदेनी.
शासनाकडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वेतनाची रक्कम आणि प्रत्यक्षात कंत्राटदाराकडनं कर्मचाऱ्यांना देण्यात येणारे वेतन यामध्ये फार मोठी तफावत असते, ती दूर करण्यासाठी काही उपाययोजना करता येऊ शकते का? कंपन्यांमध्ये कंत्राटदार विरहित रोजगार पद्धती अवलंबल्यास शासनाला याचा फायदा लाभ होऊ शकतो का?
माननीय सभापती महोदय, आता आपण सगळं त्यांचा जो काही पगार आहे हा थेट त्यांच्या खात्यामध्ये देतोय. आता काही तो रोखीने किंवा वेगळ्या पद्धतीने दिला जात नाही, थेट त्यांच्या खात्यामध्ये दिला जातोय. अर्थात त्यातही काही ठिकाणी मला असं वाटतं की अशा देखील तक्रारी आलेल्या आहेत की आम्हाला खात्यात दिल्यानंतर आमच्याकडनं काही पैसे मागितले जातात, तर त्या संदर्भातही निश्चितपणे कारवाई केली जाईल. अशा प्रकारे जर पैसे मागितले जात असतील तर जो कोणी कंत्राटदार आहे त्याच्यावर कारवाई केली जाईल. आत्ता जे सन्माननीय श्रीकांत भारतीयजींनी मांडलं आहे की कंत्राटदार विरहित करता येईल का, तर त्या संदर्भात मुळातच आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा अभ्यास केला. कारण काही मध्यंतरी म्हटलं होतं की रोजंदारी म्हणून यांना ट्रीट करता येईल का किंवा अन्य काही करता येईल का, पण त्यात अगदी स्पष्ट सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, त्यामुळे यांना कंत्राटदाराच्या थ्रूच आपल्याला त्या ठिकाणी ठेवावं लागेल. मात्र त्यांना सामावून घेण्याकरता आपण काही प्रयत्न केले आहेत. जसं जेव्हा रेग्युलर भरती होते त्यांना आपण ॲडिशनल मार्क्स दिलेले आहेत रेग्युलर भरतीमध्ये की जेणेकरून त्यांना ॲडव्हान्टेज मिळालं पाहिजे.
तर ज्यांनी 5 वर्ष काम केलं त्यांना प्रत्येक वर्षाचे 2 मार्क आपण देतो, म्हणजे 10 मार्क त्यांना ॲडिशनल मिळतात आणि त्यामुळे त्या भरतीमध्ये त्यांना आपण सामावून घेऊ शकतो. मध्यंतरी काही लोकांनी हरियाणाचा एक पॅटर्न सांगितला होता, त्याचा देखील आपण अभ्यास केला आणि हरियाणा पॅटर्नमध्ये जे जे आहे ते सगळं आपल्याकडे आपण ऑलरेडी करतो आहे हे देखील त्या ठिकाणी लक्षात आलं आणि आपण संघटनांच्या देखील ते लक्षात आणून दिलेलं आहे. तथापि याला जर अजून काही पारदर्शी पद्धतीनं करता येत असेल तर तो करण्याचा आमचा मानस आहे. सदस्यांनी जर काही तशा सूचना दिल्या आणि त्या व्यवहार्य असल्या तर त्या देखील आम्ही निश्चितपणे मान्य करू.
सन्माननीय सतेज पाटील.
सभापती महोदय, श्रीकांत भारतीजी म्हणले तसं 42,000 लोक यामध्ये काम करतात. मध्ये त्यांची 2-3 आंदोलन झाली, आता 9 तारखेला देखील मोठं आंदोलन त्यांचं आहे. मध्ये आपल्याबरोबर सकारात्मक चर्चा झाल्या, आपण सकारात्मक भूमिका तिथं घेतली. ऊर्जा सचिवांना 8 जानेवारीला बैठक घ्यायला सांगितली, त्याच्या पुढे काही मंत्री महोदय त्या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून जो हरियाणाचा पॅटर्न आहे त्याच्यातले काही मुद्दे आपण अंमलबजावणी केले असं आपण म्हणतो, परंतु सरसकट तो घ्यायला काय हरकत नाही सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात. कारण की आता महापारेषण आणि महावितरण, एक महापारेषणच्या इथं मला वाटतं 22, महावितरणला 22 ते 23 हजार मिळतात आणि वितरणला मात्र 16 ते 17 हजार रुपये मिळतात त्या कर्मचाऱ्यांना. हा जो दुजाभाव आहे आणि आपण म्हणला की ॲडिशनल मार्क्स आपल्याला वाढवता येतील का? तुम्ही जे 5 वर्षासाठी 2 मार्क देता ते आपल्याला प्रामुख्यानं वाढवता येतील का? कारण की आपण म्हणलात की काही ठिकाणी घोटाळा, सातारा असू दे, काही ठिकाणी घोटाळे झालेले आहेत, ते समोर आलेले आहेत, त्या कंत्राटदारांवर कुठलीही कारवाई झालेली नाही. आणि एकूणच सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी हरियाणाचं मॉडेल आपल्याला घेणं सोयीचं त्या ठिकाणी होऊ शकेल का, अशी माझी स्पेसिफिक मागणी. आणि 8 तारखेला आपण सांगितलं होतं, 8 जानेवारीला, की सचिवांना या संदर्भात बैठक घेऊन योग्य तो मार्ग त्या ठिकाणी काढावा. त्यात काही पुढे प्रगती झालेली नाही, कारण की ऊन पाऊस सगळा यामध्ये आहे. अनेकांना त्या विम्याचे पैसे सुद्धा अजून त्या ठिकाणी मिळाले नाहीत. तर ह्याला प्रायोरिटी आपण या ठिकाणी द्यावी अशी आमची अपेक्षा.
प्रश्न प्रश्न विचारा.
नाही, मी पुन्हा एकदा सांगतो की जो हरियाणा पॅटर्न होता त्या संदर्भातच चर्चा झाली होती आणि हरियाणा पॅटर्नमध्ये जे जे आहे ते सगळं आपण केलेलं आहे.
सतेज पाटलांनाच दिलं ना.
हे त्या बैठकीत आपण लक्षात आणून दिलं की आपल्याकडे वेगळं नाही आहे, त्याला कुठला आपण एकत्रित पॅटर्न म्हटलेला नाही, पण त्या पॅटर्नमध्ये जे जे दिलेलं आहे ते सगळं आपण या ठिकाणी केलेलं आहे. यांना ॲडिशनल अजून मार्क्स देता येतील का हे नक्की पडताळून पाहू आपण. मागच्या वेळेस आपण एकदा प्रयत्न केला होता की यांना ॲडिशनचे मार्क देता येतील का, 5-5 देता येतील का, पण त्यातनं खूप मोठ्या प्रमाणात त्याला रिझेंटमेंट आली आणि डिस्पॅरिटी तयार झाली आणि म्हणून मग 2च मार्कांवर आपण कायम राहिलो, पण तरी ते निश्चितपणे आपल्याला पडताळून पाहता येईल. आणि या सगळ्या युनियनसोबत आजच मुख्य सचिवांची बैठक आहे आणि मुख्य सचिव त्या संदर्भात आज सगळी चर्चा करणार आहे. मला केवळ एवढंच लक्षात आणून द्यायचं आहे की मागच्या वेळेस जी बैठक झाली होती त्या बैठकीत आम्ही तोडगा काढला, पण दुर्दैवाने दुसऱ्या दिवशी त्यांनी पुन्हा पत्र दिलं की काल निघालेला तोडगा आम्हाला मान्य नाही आहे. सगळ्याच लोकांनी तिथे मान्य केला होता तोडगा, पण ठीक आहे, शेवटी आपले कर्मचारी आहेत, त्यामुळे चर्चेतनं मार्ग काढला पाहिजे.
विलंब रद्द, विलंबन करण्यात येऊन कालावधी 3 दिवसाचा करण्यात येईल असं वाक्य आहे.
तर आता मुख्य सचिवांना ती जबाबदारी आपण दिली आहे, मुख्य सचिव त्यांच्याशी चर्चा करून तोडगा काढतील.
आम्हाला दाखवलंच नाही, आम्हाला काहीतरी सन्मान भाई जगताप,
सभापती महोदय, आभारी आहे आपला. असं आहे की या MSEB मध्ये एकच संघटना नाही, 24 संघटना आहेत आणि त्या 24 संघटनेचं फेडरेशन आहे, मी त्याचा अध्यक्ष आहे. मला आश्चर्य एका गोष्टीचं वाटतंय की हा प्रश्न फक्त एवढासा ज्याला पीस अँड मिलमध्ये सुटणारा नाही.
किती वाजता सुरू झाला? कितीला सुरू झाला आपण?
मुळात हे सोपं राहतं की एवढं आहे ते एवढं करा म्हणणं हे सोपं राहतं. आपलं हे म्हणणं बरोबर आहे. हरियाणा पॅटर्नच्या सगळ्याच गोष्टी आपल्याकडे पहिले आहेत, हरियाणाने आपलं उचललंय, हे उलट नाही आहे. त्यामुळे असं काही समजण्याचं कारण नाही. आपल्याला आमची तीच विनंती राहील. आज 1 वाजता आमची बैठक आहेच, सगळ्याच संघटनेचे आम्ही सगळे आहोत, चीफ सेक्रेटरीकडे आमची बैठक आहे आणि ती खऱ्या अर्थाने ती आहे आमच्या अग्रीमेंटच्या संदर्भामध्ये ती बैठक आहे. पण हा विषय त्याच्यात आहे, कारण सगळ्या संघटनांकडे हे सगळी विखुरलेली सगळी आहे. त्याला कारण असं आहे की त्यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे तो. 20-20 वर्ष, 25 वर्ष आयुष्य असं लटकत त्यांचं राहिलेलं आहे. आणि म्हणून मुळात दोन भागामध्ये याच्याकडे पाहायला पाहिजे. एक, त्यांना रेग्युलर कसं करता येईल हा तो प्रयत्न शासनाचा आहेच, परंतु तो अधिक गरजेचा आहे, कारण आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहेच. आपण काय करतोय, आपलं काम निघून गेल्यावर आपण त्यांच्याकडे लक्षच देत नाहीये. 42-44 हजार कामगार बाहेरचे राहणं याचा अर्थ आपल्याकडे तेवढी गरज आहे आपली. आणि कोविडच्या काळामध्ये 600 पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झालाय. ST आणि ह्या दोन ठिकाणी आमच्या युनियन आहेत, अनेक लोकांचे आहेत. जितका जितका प्राणाची आहुती या लोकांनी दिले, कुणीच दिलेली नाही. आणि त्याच्यामध्ये कंत्राटी कामगारांचा नंबर सगळ्यात मोठा आहे, जो आकडा तो मोठा आहे. आणि म्हणून 2 आणि 5 मार्क त्याची चर्चा फारशी होईल की नाही मला माहित नाही, ती आता बैठकीमध्ये काय होतं ते पाहता येईल. परंतु यांना पिरियॉडिकली तरी आपण घेऊ शकतो का, असा एक वेगळा पर्याय आपण विचार करणं, शासन म्हणून विचार करणं गरजेचं आहे. आपल्या 3 कंपन्या आहेत, आपण त्याचं विकेंद्रीकरण केलं, MSEBचं विकेंद्रीकरण करून आपण केलेलं आहे. आणि म्हणून या ज्या ज्या कंपनीमध्ये हे कामगार आहेत त्या त्या कंपनीमध्ये ज्या जागा खाली आहेत त्या ठिकाणी त्या तात्काळ भरण्याचा किंवा कालबद्ध कार्यक्रम करा. एका याच्यात जर 20-22 वर्षाचा प्रश्न प्रलंबित आहे, 25 वर्षाचा, तो लगेच निघेल असा आम्हा युनियनवाले असलो तरी आम्हाला ते माहिती आहे. परंतु जर आमच्या समोर असा जर पर्याय आला, 6 महिन्यांमध्ये इतके प्रत्येक ह्याने सामावून घेणं, त्याच्यानंतर 6 महिन्याने, तर निदान येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये किंवा 5 वर्षामध्ये हा प्रश्न निकाली निघेल.
हा झाला त्यांच्या कायमस्वरूपीचा प्रश्न. पण आता प्रश्न असा आहे की हा जो श्रीकांत भारती यांनी सांगितला तो खरा आहे की त्यांना आपण मिनिमम वेज प्रमाणे पैसे देतो. आपण म्हणाला त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे जातात, हे आम्हीच आंदोलन करून केलं होतं, पहिले जात नव्हते. आता हे जे मिनिमम वेज हा जो काय आपण हे जो क्रायटेरिया टाकलेला आहे, माझी विनंती अशी राहणार आहे की मिनिमम वेजच्या बाहेर जाऊन आमचे जे भत्ते आहेत, आमचे जे बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या माध्यमातून तरी सरकार ते करू शकतं, जेणेकरून हा जो काय 20-22 हजाराचा जो हे आहे त्याचा पगार आहे तो साधारण अजून 4-5 हजाराने वाढू शकतो. तर त्या बाबतीमध्ये आपण सरकार म्हणून त्याच्यामध्ये लक्ष घालून तो प्रयत्न करणार आहात का?
माननीय सभापती महोदय, भाईंनी जी सूचना केली आहे निश्चितपणे आता आपण भरती प्रक्रिया सुरू केली आहे, त्याला गती देऊन यांना जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला कसं ॲडजस्ट करता येईल ते आपण बघू. मुळात याच्यातला एक विषय असा आहे की या तीन कंपन्यांची कामं आणि जबाबदाऱ्या वेगवेगळ्या आहेत आणि आता साधारणपणे मागणी असते की सगळ्या कंपन्यांचं तुम्ही सारखं करा. तर आता उदाहरणादाखल एखादी आपली महानिर्मिती आहे तर महानिर्मितीत काम करणारा आणि दुसरीकडे काम पारेषणमध्ये काम करणारा यांच्या कामात मूलभूत खूप फरक आहे, रिस्कमध्ये देखील फरक आहे, हा त्यामुळे खूप फरक आहे.
नाही आली मला त्यांच्या ऑफिसने दिली.
म्हणून आपल्याला म्हणजे काही वेळेस येतं की इकडे जास्त आहे इकडे कमी आहे, पण एक गोष्ट निश्चित आहे की स्पेसिफिकली आपल्याकडे आत्ता या कंपन्यांना डोळ्यासमोर ठेवून जे काही मिनिमम वेजेस आहेत याचा कुठला निर्णय नाही आहे.
लायब्ररीचं काम नाही का वेळेवर असं काय करतात? पण आधीच द्यायला पाहिजे ना, आधीच द्यायला पाहिजे. म्हणजे मला हे पण यांना द्यायला पाहिजे.
आपण जनरल ही जी कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी करता आपण मिनिमम वेजेस ठरवतो आणि त्यानुसार यांना आपण देतो. आता आपण लेबर विभागाला कळवलेलं आहे की स्पेशल कॅटेगरी या वीज कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मिनिमम वेजेस करता तुम्ही तयार करा.
ते बरं सीएम नाही.
हा राज्याचा म्हणजे आता आपण जे काही राज्याने मिनिमम वेज जो ठरवलेला आहे त्याच्या पॅरिटीने आपण देतोय, पण त्याच्यामध्ये त्या कामाची पद्धत इंटेन्सिटी आणि यांच्या कामाची पद्धत इंटेन्सिटी यात फरक असण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आपण कामगार विभागाला विनंती केली आहे की या ठिकाणी निश्चितपणे तुम्ही तसं महानिर्मिती फॅक्टरी ऍक्ट अंतर्गत येते आणि महावितरण आणि महापारेषण हे शॉप ऍक्ट अंतर्गत येतं, त्यामुळे फॅक्टरी ऍक्टमध्ये जे येतात त्यांचे पगार, आता जी एक मागणी आहे भाई त्यातली ही एक मागणी आहे की सगळ्यांचे सारखे करा, तर ते सारखे होऊ शकत नाही, पण त्यामुळे किमान वेतनाचा आणि भत्त्याचा दर देखील थोडा वेगवेगळा आहे. आता कामगार आयुक्तांना सांगण्यात आलेलं आहे की त्यांनी विशेषत्वाने तिन्ही कंपन्यांचा विचार करून तिन्ही कंपन्यांकरता मिनिमम वेजेसचे दर हे त्यांनी त्या ठिकाणी ठरवावे.
जेणेकरून आपल्याला आता जी काही मागणी येते की आमचं काम या प्रकारचं आहे, आमचं काम त्या प्रकारचं आहे, तो प्रश्न आपण निश्चितपणे त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारचे भत्ते देखील त्या ठिकाणी देतो, त्याच्यामध्येही मागच्या काळामध्ये आपण काही प्रमाणात वाढ केलेली आहे. आणि आपला देखील प्रयत्न आहे की जेवढं वेलफेअर करता येईल तेवढं वेलफेअर करायचा आपला प्रयत्न आहे, पण शेवटी दुसरीकडे आपल्याला आपले पाय देखील किती पसरायचे याचा देखील विचार करावा लागतो. आणि मला या गोष्टीचा आनंदच आहे की तुम्ही त्या युनियनमध्ये किंवा त्या याच्यात प्रामुख्याने असता, कारण तुम्हाला दोन्ही बाजू माहिती आहेत, कामगारांची माहिती आहे आणि शासनाची माहिती आहे. तर मला असं वाटतं की यातनं जे काही कामगारांच्या हिताचं असेल ते जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न आम्ही करू.
श्रीकांत भारती.
भूमिका शॉप अँड बरोबर आहे, ते त्या सगळ्या तीन कंपन्या त्या वेगळ्या वेगळ्या याच्या खाली आहेत. याच्यामध्ये उपमुख्यमंत्री साहेब आणखीन आपल्याला फक्त एक गोष्ट सांगायची आहे. आपल्याकडे मिनिमम वेज ऍक्टच आहे, मग तो शॉप एस्टॅब्लिशमेंटचा असेल किंवा फॅक्टरी ऍक्टचा असेल, ते वेगळे वेगळे असतातच. काय त्यांनी काय फार वेगळं लिहून दिलं नाही, पण हे पळण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे, कसा वेगळा आपण मिनिमम वेज ह्यांच्यासाठी करणार आहोत? करूच शकत नाही. फॅक्टरी ऍक्टचा जो आहे तोच लागू व्हावा लागेल. म्हणजे आपल्याला मर्यादाच आहेत ना, कारण आपल्याकडे तशी यंत्रणा आहे कामगार विभागाची आणि त्याच्यावर 20-20 वर्ष आम्ही काम केलेलं आहे. त्यामुळे उगाच काहीतरी प्रश्न काहीतरी हे करण्याचा आपण कृपया कोणी अदृश्य असलेल्या माणसांना माझी विनंती आहे, आपण याच्यातनं जर तोडगा काढायचा म्हणाल तर आपल्याकडे एक सरकारच्या हातामध्ये आहे. तुम्ही भत्त्यांचा जो विषय काढला तो भत्त्यांचा विषय महत्वाचा आहे, ज्या माध्यमातून त्यांना आपण मिनिमम वेजच्या चौकटीला हात न लावता आपल्याला ते करताच येईल असा आमचा ठाम. आणि हे आम्ही वारंवार बोलताना सुद्धा आमच्या बैठकांमध्ये सुद्धा मांडलं. एका बैठकीला मी सुद्धा होतो, आपण जी बैठक सह्याद्रीवर घेतली होती त्या बैठकीला मी सुद्धा होतो. दुसऱ्या बैठकीला आम्हाला निमंत्रण नव्हतं म्हणून आम्ही येऊ शकलो नाही. पण हा प्रश्न दोन प्रकारे हाताळता येईल. एक आपण म्हणालात तसं की सगळीकडे सारख्याच पद्धतीने परमनंट करा असं म्हणणं नाहीच मुळात, कारण आपण म्हणाल ते खरं आहे, वितरणचे वेगळे प्रश्न असतील, याचे जे आहे पारेषणचे वेगळे हे असू, रिक्वायरमेंट वेगळे असू शकेल. ती भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून त्याच्यामध्ये आपल्याला टप्प्याटप्प्याने घेता येतील, कारण प्रत्येक ठिकाणी गरज आहे की कुठे जास्त आहे कुठे कमी आहे, एवढाच फरक आहे. तर तो जर कार्यक्रम, तो जर आपण प्रयत्न केला तर हा प्रश्न अर्धा अधिक तरी सुटेल. आणि त्यांचा जो आर्थिक त्यांचं जे शोषण होतंय एका अर्थाने आपण दोन्ही बाजूला राहिलेलो आहोत आणि ते शोषण शासन करतंय अशा पद्धतीचं जे चित्र जाते ते चांगलं नाही, तुम्हाला आम्हाला कोणाला चांगलं नाही. म्हणून भत्त्याच्या माध्यमातून पारेषणच्या त्या यांना कंत्राटी कामगारांना, याचे वितरणच्या कंत्राटी कामगारांना किंवा त्या तिन्ही कंपनीच्या यांना भत्त्याच्या माध्यमातून आपल्याला एक ही जे वेलफेअरचं आपण जे म्हणालात ते करताच येईल, कारण ते आपल्या अखत्यारीत आहे. या कुठल्याही कायद्याला धक्का न लावता तर तो प्रयत्न होईल का, हा माझा प्रश्न.
आजही आपण काही किमान वेतन त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेलं आहे. तर आपल्या लोकांचं म्हणणं असं होतं की आम्ही महानिर्मितीमध्ये जे काम करतो आमचं काम इतरांपेक्षा वेगळं आहे, म्हणजे इतर फॅक्टऱ्यांपेक्षा वेगळं आहे. म्हणून त्यांनीच असं सुचवलं होतं की फॅक्ट काय आहे तर एक स्वतंत्र अनुसूची तयार करता येते, तर अशी मागणी होती.